आज सकाळ सकाळी मनोजजी जरांगे पाटील यांचा ताफा रांजणगाव पाटलाचा वाडा या ठिकाणाहून पुण्याच्या दिशेने रवाना झालेला आहे. तुम्ही बघू शकत असाल, पाटीलवाडा येथून रवाना झाल्यानंतर लाखो गाड्या, करोडो मराठा मावळे पायी चालत काही जण आहेत, काही मोटरसायकल आहेत, काही पूर्ण महाराष्ट्रातून पूर्ण तयारीनिशी आलेल्या गाड्या तुम्ही बघू शकत असाल. बसण्यासाठी वेगळ्या गाड्या आहेत. त्याच्यानंतर जे पूर्ण महाराष्ट्रातून लांबून मावळे मराठे जे आलेले आहेत त्यांनी राशन पाण्यासहित सर्व सुविधा सोबत घेऊन ह्या मराठ्यांनी आता मुंबईकडे कूच केलेली आहे. आता ही आजचा मुक्काम मला वाटतंय वाघोली या ठिकाणी असणार आहे.
नको खोलू, नको खोलू, आतमध्ये धूळ येते.
ज्या काही काही अपडेट असतात ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चालूला आता थोडी क्लिअरिटी कमी असू शकते, लाईव्ह व्हिडिओ आहे, परंतु मित्रांनो मराठ्यांचं भगवं वादळ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मुंगीच्या पावलाने हळूहळू गाड्या चालत आहेत. आता रांजणगावमधून रवाना झालेला ताफा आता पुण्याच्या दिशेने, बघल तिकडं तुम्हाला मराठेच दिसत आहेत. याच्यानंतर आमची माण तालुक्याची टीम मनोजजी जरांगे पाटलांना भेटण्यासाठी व इथली हाल हवाल बघण्यासाठी आले होते, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया सामील होण्यासाठी.
सामील होण्यासाठी मला हॅलो.
नमस्कार साहेब,
नमस्ते, जय शिवराय.
काय सांगाल?
कालपासून आम्ही मनोज जरांगे साहेबांच्या ताफ्यामध्ये मिक्स झालोय. कालची त्यांची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था, सर्व लोकांची एवढी जबरदस्त व्यवस्था केली की अक्षरशः लोकांनी जे गाडीमध्ये मटेरियल घेऊन आलेत ते मटेरियल काढायची गरज नाही पडली, एवढी लोकल मराठ्यांनी व्यवस्था केली. काल रांजणगावमधील जे लोकल मराठे आहेत त्यांनी सगळ्यांनी प्रचंड प्रमाणात खायची व्यवस्था केली होती आणि खाण्याची क्वालिटी म्हणजे एकदम बेस्ट क्वालिटी. तरी सर्व माण खटावमधील मराठा बांधवांना एवढीच विनंती करतो, तुम्ही लवकरात लवकर तयारीला लागा, कारण हा लढा आपल्याला जिंकायचा आहे. आणि बाकी तालुक्यातले जिल्ह्यातले लोक जसे अटॅच होत आहेत जाता जाता, तसं तुम्हीही सर्वांनी जिथं होईल तिथं पुण्यामध्ये किंवा आता खराडी बायपास तिथं पण आता रात्री ताफा थांबणार आहे, त्याच्यानंतर लोणावळ्यामध्ये थांबणार आहे.
जरांगे पाटलाची भेट झाली सांगा.
तर तुम्ही जिथं होईल तिथं अटॅच व्हा गाड्या घेऊन, कारण खूप बोलतात ना सगळे लोक ताकदीने येत आहेत, तर माण खटावमधील जनतेने मोठ्या प्रमाणावर ताकदीनं आलं पाहिजे, कारण हा आपला शेवटचा लढा आहे. तुम्ही या विचारात पडला कसं जायचं काय करायचं तर ते होणार नाही. तुम्हाला ज्या भेटेल ते वाहनाने जसं जमेल तसं तुम्ही सर्वांनी मोठ्या संख्येने इकडे यायचं आहे आणि आपल्या जरांगे पाटलांना त्यांचं बळ वाढवायचं आहे, त्यांना शक्ती द्यायची आहे.
प्रसादजी माने, तुम्ही काय सांगाल? जरांगे पाटलांची भेट झाली किंवा काय ते बघणाऱ्यांना सांगा.
जय शिवराय. जय शिवराय बांधवांनो.
जरांगे पाटलांसोबतची 2च मिनिटाची माझी भेट होती. त्यामध्ये त्यांनी सांगितलं जास्तीत जास्त ताकदीनं तुम्ही या रथयात्रेबद्दल आपल्या माण तालुक्यातील त्यांना सांगितलं, रथ घेऊन या आणि ताकदीनं जास्तीत जास्त मराठा बांधव महिला भगिनी येऊ द्या, अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी विनंती वजा आदेश दिले. त्या बाबतीत आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून माण खटाववासियांना प्रेरित करून जास्तीत जास्त कशा पद्धतीने वाहनं आपली येतील, लोक आपली येतील, मराठा बांधव कशा पद्धतीने जास्तीत जास्त माण तालुक्यातून निघेल याच्या बाबतीत आम्ही प्रयत्न करू असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. धन्यवाद.
मित्रांनो, जरांगे पाटलांनी केलेल्या आव्हानानुसार किंवा यांनी जी विनंती केलेली की आम्ही माण तालुक्यामध्ये जी रथयात्रा काढली होती, महिनाभर जो रथ फिरवला होता सोहम शिर्के आणि पूर्ण माण तालुक्यातील टीमने, तो रथ या ठिकाणी सामील करण्यासाठी मनोजजी जरांगे पाटील यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे, बरोबर. तर सोहमजी, तुम्हाला शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला आणि तुमच्या तालुक्याला सुद्धा आहे. आता जरांगे पाटलांनी सांगितले माण खटावमधील किंवा माण तालुक्यातील जास्तीत जास्त मराठ्यांनी, तरुणांनी, महिलांनी या रथयात्रेसह म्हणजे तुमचा जो महाराजांचा जो रथ माणमध्ये तयार करण्यात आला होता, जो गावोगावी फिरला होता, त्या रथासह तुम्हाला इकडे बोलवलंय, तर त्याविषयी तुम्ही काय आव्हान कराल किंवा काय तुमची तयारी कशी काय आहे?
मी सर्व मान आणि खटावमधील मराठ्यांना, जनतेला आवाहन करतोय की प्रत्येक गावातून जेवढ्या जमेल तेवढ्या गाड्या, जेवढ्या जमेल तेवढ्या बांधवांनी एकत्र यायचं आहे. आपण रथासोबत आपण जरांगे साहेबांच्या ताफ्यामध्ये मिक्स व्हायचं आहे. आणि ज्या हिशोबाने आम्ही म्हणजे इथं ऑब्झर्वेशन केलं आहे कालपासून, त्या हिशोबाने जो अश्वमेध चा जो आत्ता या ताफ्यामध्ये जो शिवरायांचा भला मोठा अश्वमेधाचा जो पुतळा आहे, तर त्याच्यासोबत आपला मराठा आरक्षण रथ जॉईन होणार आहे. आणि आपण जसं प्रत्येक गावामध्ये शिवरायांची महाआरती केली, त्या हिशोबानेच आपण प्रत्येक गावामध्ये चौकामध्ये जाताना जरांगे साहेबांच्या ताफ्यासोबत तिथं शिवरायांची महाआरती करणार आहे. तरी सर्व गावातील मराठ्यांना विनंती आहे की जेवढ्या जमेल तेवढ्या संख्येने गाड्यांनी आपण रथासोबत मिक्स व्हा आणि आपला रथ हा आपण मुंबईपर्यंत घेऊन जाऊ. तरी सर्वांना आव्हान आहे की मोठ्या संख्येने सामील व्हा.
ओके, धन्यवाद. माणमधील मराठ्यांना किंवा पूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना मी आता ही परत एकदा ही जी मनोज जरांगे पाटलांच्या सोबत जो ताफा चालला आहे तो दाखवणार आहे. करोडोच्या संख्येने मराठे या रथामध्ये समाविष्ट झालेले आहेत.
अरे कुठं आहे रे?
तर पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. बाहेरच नाही आला यार.